नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 4.5 इंचाची बाही कटिंग कशी करायची हे पाहूया. तर बाहीची उंची आहे 4.5 इंच आणि साईज आहे 36 आणि मुंडा घेर आहे 7.5 इंच. तर त्यानुसार आपल्याला कटिंग करायचं आहे. मुंडा घेरानुसार कटिंग केलं की काय होतं, अजिबात तुमची बाही जी आहे ती कमी जास्त होत नाही. तर या इथे बाही उंची प्लस आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे, म्हणजे 4.5 इंच बाही आहे, त्यामध्ये 1 इंच प्लस करून आपण 5.5 इंचावरती मार्किंग करून घेऊया. तर इथं पहा, मी 5.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं. अजून एकदा मी असंच 5.5 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. आता इथं एक आपण अशी लाईन ओढूया. फिटिंगच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे, बाही जोडताना माझी बाही जी आहे ती अजिबात कुठेही कमी जास्त झालेली नव्हती. सेंटर जो आहे तो बरोबर आपला सेंटरला सेंटर जॉईन झालेला आणि फिटिंगचे पॉईंट जे आहे ते बरोबर फिटिंगच्या पॉईंटशी मिळालेले होते. तर त्यासाठी काय करायचं आहे, मुंडा घेरानुसार आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. उंचीचं मार्किंग झाल्यानंतर आपल्याला करायचं आहे कॅप हाईटचं मार्किंग. तर 4.5 इंचाच्या बाहीसाठी आपण घेऊया कॅप हाईट 3 इंच. तर पहा इथे 3 इंच मी कॅप हाईट घेतलेली आहे. अजून एकदा असंच 3 इंचावरती मी मार्किंग करून घेते आणि एक आडवी लाईन आपण ओढून घेऊया. पहा या इथे आता मुंडा घेराचा आपल्याला वापर करायचा आहे. तर मुंडा घेर इथं किती सांगितलेला आहे मी पहा 7.5 इंच. तर मुंडा घेर आपल्याला असा तिरका टेप ठेवून असं मार्किंग करायचं आहे. आता माझा मुंडा घेर 7.5 इंच आहे म्हणून मी इथून 7.5 इंचावरती मार्किंग केलं. जर तुमचा मुंडा 8 8.5 असेल तर तुम्ही या पद्धतीने असं पुढं असं मार्किंग करायचं आहे. पहा 8 इंचावर आता 7.5 इंच मुंडा घेर आहे, तर इथून मी एक तिरकी लाईन ओढून घेतली आणि जसे मी आकार सांगते त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा आकार द्या. एकदम परफेक्ट अशी आपली बाही जी आहे ती तयार होते. आता या इथे मी जसं सांगते त्याप्रमाणे पॉईंट घेऊन जर तुम्ही बाहीला आकार दिला तर पहा तुमच्या बाहीमध्ये कुठेही घोळ वगैरे येणार नाही. आता ही जी लाईन आहे आपण तिरकी ओढलेली याचा मध्य करून घ्यायचा असा. तर आता किती भाग तयार झाले याचे, 2 भाग तयार झाले. तर इथून परत आपल्याला याचे 2-2 भाग तयार करायचे आहेत. तर टोटल किती भाग तयार होणार याचे, 4. पहा परत हा जो एक भाग आहे याचा परत मी असा मध्य केला.
बाहीला आकार देण्यासाठी आपण इथून घ्यायचं आहे 1 इंच आणि हे जे पहिले 2 पॉइंट आहेत हे आपल्याला अर्धा अर्धा इंचाने असे वरती जायचे आणि हा तिसरा जो पॉइंट आहे तो अर्धा इंचाने आपल्याला असा खाली यायचा आहे. याने काय होतं, खूप सुंदर असे आकार येतात बाहीला आणि पानाचा आकारही एकदम परफेक्ट कट होऊन निघतो. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, हा 1 इंचाचा जो पॉइंट आहे तो अर्ध्या इंचावरती आणून मिळवायचा आणि सर्वात पहिल्यांदा आपण जो सेंटर केलेला त्यावर असा नेऊन मिळवायचा आणि हा जो आपण खालच्या साईडला अर्धा इंचाचा पॉइंट घेतलाय त्यावर असा नेऊन मिळवायचा. तर आपोआप असा हा पानाचा आकार पहा तयार होतो. आता आपण पाठीमागचा आकार तयार करूया. हा जो पहिला पॉइंट आहे या पहिल्या पॉइंटवरती पाव इंच वरती जायचं आणि आकार द्यायचे पहा असे. हा 2 नंबरचा अर्धा इंचाचा पॉइंट आहे त्यावरती मी असं नेऊन जोडलं आणि हा तिसरा पॉइंट आहे तो पाव इंचानेच असं वरती जायचं आणि हा असा नेऊन मिळवायचा पहा या प्रकारे. तर किती सुंदर असा आपला हा पानाचा आकार तयार झालेला आहे, तुम्ही या इथे पाहू शकता. आता आपलं शिलाई मार्जिन आपण घेतलेले नाही, फक्त मुंडा घेरच घेतलेला आहे, तर तो आपण घेऊया. ब्लाऊजमध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन असेल तर 1.5 इंच घ्या आणि जर 2 इंच शिलाई मार्जिन असेल तर तुम्ही 2 इंच शिलाई मार्जिन या इथे घ्यायचं आहे. दंडघेर आहे 6 आणि याच्या पुढे इथे 1.5 घेतलंय म्हटल्यानंतर इथे सुद्धा 1.5च घ्यायचं. जर ब्लाऊजमध्ये 2 इंच मार्जिन असेल आणि तुम्ही बाही कटिंग करताना जर 1.5 इंच मार्जिन घेतलं तर नक्कीच तुमची बाही जी आहे ती कमी पडेल. आता इथं अर्धा इंच खाली जायचं पॉइंट आणि असा आकार द्यायचा. याने काय होतं, बाही जेव्हा आपण शिवतो, ब्लाऊजला जोडतो त्यावेळेस एकदम परफेक्ट अशी बसते, कुठेही काहीही प्रॉब्लेम येत नाही. तर आता आपण हे कटिंग करून घेऊया. कटिंग करताना नेहमी हा पाठीमागचा आकार जो असतो तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे आणि परत असे बाही ओपन करायची. आता इथं बाही ओपन केल्यानंतर तुम्ही बाहीचे आकार पाहू शकता. इथे पहा या पद्धतीने आपली ही जी बाही आहे ती तयार झालेली आहे. पण आता हा जो आकार आहे तो आपल्याला कट करून काढायचा आहे, कारण आपण जेव्हा ब्लाऊज कटिंग करतो त्यावेळेस सुद्धा काय करतो, पुढचा मुंड्याचा आकार जो आहे तो आतून कट करतो. त्यासाठी बाहीचा सुद्धा हा आकार जो आहे तो खोलगट आपल्याला असा कट करून काढायचा आहे. तर हा झाला आपला पानाचा आकार तयार, कट होऊन काढलेला आहे. तर या पद्धतीने पहा ही बाही तयार झाली.
आता इथे एक कट देऊन घ्या आणि इथं सुद्धा आपलं जे मार्जिन आहे इथे सुद्धा एक कट देऊन घ्यायचा. आणि जेव्हा बाही आपण ब्लाऊज पीसवरती कटिंग करतो त्यावेळेस तुम्हाला पुढचा आणि पाठीमागचा भाग समजत नाही, म्हणून काय करायचं आहे, हा जो पुढचा भाग आहे इथे सुद्धा एक असा कट देऊन घ्यायचा आहे. तर एवढ्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला 4.5 इंचाची बाही जी आहे ती कटिंग करून दाखवलेली आहे. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.